नमस्कार मित्रांनो, मी ना शिवसाठी आणि माझ्यासाठी मीशोवरून खूप सारी शॉपिंग केली होती. तर दोन तीन पार्सल सोबतच आले होते एकाच दिवशी. म्हणजे एक पार्सल देऊन गेले की दुसरं दुसऱ्या पार्सलवाले म्हणजे दुसऱ्या पार्सलवाले भैया दुसरे दोन पार्सल घेऊन आले, असे तीन चार पार्सल आले होते. तर पहिला मी शिवांशचा ड्रेस ओपन करते, कारण ना म्हणजे हे असे ड्रेस का असे दुकानामध्ये जाऊन आमच्या इथं तरी भेटत नाही आहेत. आणि या जीन्स वगैरे अशा ज्या फिट फिट पॅन्ट असतात का ते शिवला बिलकुल आवडत नाहीत आणि मला पण त्या त्याला पॅन्ट घालायला एक तास लागतो. त्याला असे कम्फर्टेबल ड्रेस आवडतात आणि इथं असे म्हणजे ऑफलाईन ते भेटत नाहीत, म्हणून मी ते ऑनलाईन ऑर्डर केले होते. तर हे होतं डॅडीज बॉय, इतर इथं मम्माज बॉय म्हणून पण होतं, पण मी ते काही घेतलं नाही, कारण म्हटलं चव्हाण साहेबाला भारी वाटेल म्हणून डॅडीज बॉय घ्यावा. आणि हाफ स्लीव्सचं होतं, तर खूप छान वाटत होतं शिवला, कारण त्याची तब्येत वगैरे खूप छान आहे, त्याच्यामुळं त्याला भारी वाटत होतं. त्याच्यानंतर येल्लो कलरची पॅन्ट होती आणि ब्लॅक शर्ट, आणि म्हणजे खूप खूप जास्त भारी वाटत होतं त्याला. तर मी काही लगेच घालणार नव्हते, मी ते तसंच ठेवलं होतं नंतर घालण्यासाठी. तर म्हणजे घालून बघितलं आणि मग घरी घातलं का तो काय करतो, काही खाल्लं बिल्लं की लगेच मळवून टाकतो. तर आम तर मी पण माझ्यासाठी एक ऑर्डर तुम्ही बघू बघायलाच पुढं काहीतरी ऑर्डर केलेलं होतं. तर आम्हाला ते सोबत एकाच दिवशी घालायचं होतं, सो मी ठेवून दिलं. म्हटलं मी जेव्हा हे घालेल त्या दिवशीच त्याला ते घालणार. तर मला एक टी शर्ट खूप आवडलं होतं, म्हणजे ते खूप छान दिसत होतं आणि ॲक्च्युअलमध्ये होतं पण छान छान, म्हणजे ना त्याच्यावरची जी प्रिंट होती का ती खूप मस्त होती, म्हणजे मला खूप आवडली. आणि माझं कसं आहे ना, मला ते ते म्हणजे ते मला कसं दिसेल माहिती नाही, पण ते समोर तर मला छान दिसत होतं, मला वाटत होतं माझ्याकडे पाहिजेच, तर मी मागवलं होतं. तर ते खूप छान आलं बरं का, फक्त ना थोडंसं त्याचं फॅब्रिक ना खूप जास्त सॉफ्ट होतं, पण असं म्हणजे थोडं पातळ पातळ होतं, बट छान होतं. मला तर खूप आवडलं आणि मला येत पण होतं परफेक्ट, कारण मी खूप मोठ्या साईजचं मागवलेलं होतं. तर ही ही जे होती का समोरची प्रिंट, हीच मला खूप आवडलेली होती. त्याच्यानंतर आणखीन मी मागवलं होतं, तर हे काय होतं तर बघू, मी ओपन करून दाखवते तुम्हाला. तर हे पण खूप छान दिसत होतं. म्हणजे मला मी ऑफलाईन आत्ता जास्त शॉपिंग करायची सोडूनच दिली. एकतर मी बीडला गेल्यानंतर घेत असते किंवा मग ऑनलाईन, कारण इथं काय होतं, एकतर माझ्या साईजचे इथं ऑफलाईन कपडे भेटत नाहीत आमच्या गावामध्ये, एक्सेलच असतात आणि मला आता डबल एक्सेल लागायलेत, तर डबल एक्सेल नाही मिळत, मिळले तरी पण मला आवडण्या म्हणजे एवढे काही छान नसतात. तर बीडला एक दोन ठिकाण आहेत जिथं मी आता घ्यायले, माझ्या इथून मागचे जे दोन चार पाच सहा टॉप आहेत ते मी तिथूनच घेतले, तर खूप छान भेटतात. तर मी आता तिथूनच घेते गेल्यानंतर, नाहीतर मग ऑनलाईन. तर मला हे असं ऑनलाईन भारी वाटलं आणि जरा लाँग पण होता, शॉर्ट नव्हता. तसं तर मी आता जीन्स घालायची सोडून दिले शिवांश झाल्यापासून, अगोदर घालायचे पण आता नाही घालत, कारण तब्येत जरा जास्त झाली असो. तर कसं वाटतंय हा टॉप नक्की सांगा.